हो बाय बाई, बरं झालं बाय बायडी कशी आली ग तू बाई?
पायाने आली चालत.
हा.
आता माझं घर येऊ नको का मी?
नाही अगं याय नका, आपण विचारते अगं कोण आलं घालवाया काय?
कोण नाही आलं, आली एकटीच.
फोन नाही केला काय नाही, मग इकडून नसतं लावलोय दादाला मी.
काही नाही, राहू दे, आली मी माझी माझी.
अगं पण झालं काय ताई?
कुठं काय झालं?
मग तू तशी का बोलती? मी म्हणते बरं झालं बायडी आली, फोन नाही केला काय नाही.
आली मी अशीच. आणि तुला जर वाटत असेल नको येऊ ना, मग तसं पण सांग, नाही येत मग मी पण.
अगं तसं नाही म्हणत बाय लेकरा, तसं असतं वेग बायडे, तसं नाही पण चांगले म्हणे. अगं तुला विचारते कोण खवाळलं का काय, तो फोन नाही केला काय नाही, कसं काय आली? ते नाही चांगलं झालं आली ती पण बरं झालं, पण तो फोन कसा नाही केला? इकडून लावला असतं मी दादाला आणाया.
हा, मी आली माझ्या माझ्या पद्धतीने.
काय आलं मालक घालवाय?
काही कोण नव्हतं आलं, मी माझी माझीच आली.
त्यांना विचारलं का नाही तो का तशीच आली?
तेच तेच प्रश्न विचारणार का आता मला?
बरं नाही बाया, जाऊ दे जाऊ दे, हे काहीतरी टेन्शन मध्येच आलेली आहे तसं मला कळतंय, पण जाऊ दे बरं बरं झालं आले ते.
अरे आके कस काय आली अचानक तू? हा अशी झाली होय.
अशीच आली. हा.
अं, काय बरं आहेत का पाहुणं बिवणं? काय म्हणतात सासरे पाटील?
हा, काय नाही म्हणत, बरेच सगळेच. त्यांना काय धाड भरणार काय नाही.
असं नाही बोलावं, मोठं आहेत आपल्यापेक्षा.
हम्म.
हा बरं आई, पोरगी लई दिवसांनी आली, मस्तपैकी स्वयंपाक करते यासाठी.
हां हां
हा
बरं आहे. तिला आताच मी म्हणलं बायडे कशी आली काय झाले, तर मला म्हणते तीच राव राव विचारते माझं घर नाही का मी आले म्हणून. चांगलं झालं आले उलट मी म्हणलं, पण कोण आलं घालवाय आता फोन नाही केला नाही तर दादाला नसतं का लावलं आणाय म्या. हां
आता तसं पण मी काय एवढी लहान नाही राहिली, माझा माझा रस्ता माहिती, मी माझ माझी येत जाईन.
बरं जाऊ दे, समजून घे जरा तू.
बरं बरं
जा स्वयंपाक कर आणि तू बी आता आवर बरं का. हा
ठीक आहे, आवडते मी.
चल स्वयंपाक कर, चल जेवाय करते त्याला काहीतरी आले लेकरू काय खाल्लंय पिल्लंय का नाही, कसं आलं कोणा आठ.
का म्हणून सारखा सारखा फोन करताय तुम्ही? नाही, हा ठरलंय माझं आता, मला नाही यायचं तिकडं. तुम्ही तुमचे आई वडील तुम्हीच राहते तिथं आता, बस झालं. आणि हे बघा, आता याच्यानंतर मला सारखं सारखं फोन नका करू.
पूजा,
आता तर
अगं काय जेवण झालं का तुझं?
नाही, काही नाही, करते आई खाली जेवण. जाऊ का मदतीला मी?
नाही थांब, मला थोडं बोलायचं होतं तुझ्याशीच. कोणाचा फोन होता
हो, आता यांचा फोन.
आणि एवढं रागाने का बोलत होती तू? भांडण झालं का तुमचं?
अहो ते कशाही वरून फार भांडत राहता माझ्यासोबत. मला सांगा, हे बघा आता शेतातलं काम करते मी, नाही म्हणत नाही, मी सगळी कामं करते, पण अहो दोन बाया लावून एवढं काम कसं काय करायचं? आणि दोन दिवसात करायचं म्हणतात. म्हणजे शेतातलं काम करा, घरी येऊन पण करा, असं म्हणत नाही का मला जमत नाही, मी करते. पण मग घरात अहो साधं मी तेल जरी थोडं जास्त जर टाकलं तरी पण म्हणतात तू काय स्वयंपाकात एवढं तेल टाकते, एवढा खर्च करते एवढं. आता मला सांगा, एवढं सगळं जे करते मी आपल्यासाठी करते ना, म्हणजे आमच्यासाठी करते ना, त्यात काही वाईट आहे का?
मला समजून घेते नाही, काहीच नाही. दिलं बाबा तुम्ही लग्न लावून माझं. मला कळत नाही काय बघून तुम्ही लग्न लावून दिलंय माझं तिथं.
आणि मग त्याला तू वैतागून इकडं निघून आली होय?
अहो करणार तरी काय मी?
अगं थोडं समजून घ्यायचं. करणार तरी काय म्हणजे? आता शेवटी किती झालं तरी घरातली करती सवरती आहे तू. तो त्यांचा एकुलता एक मुलगा आहे जावई बापू, तू त्याची मंडळी म्हणल्यावर तुझ्यावर घराची जबाबदारी आहे, ती जबाबदारी टाकून असं निघून येतात का?
अहो गण जबाबदारी मला माझं कळतंय, पण त्यांनी पण समजलं पाहिजे ना. कसं अचानक एवढं सगळ्या जबाबदाऱ्या टाकायच्या का अंगावर?
एक सांगू का तुला, सासूबाई बोलल्या, सासरा बोलला, त्याचा राग नसतो मानायचा का एवढा. आता आम्ही तुला लहानचं मोठं केले, आम्ही वाढवताना चार शब्द बोललोच असेल ना तुला, म्हणून एवढा राग मानतात का डायरेक्ट घर सोडून यायचं? सासूबाई रानात कमी बाया कामाला लावू म्हणतात किंवा तू कामाला जा, ह्यात वाईट काय ग? तुला एक कळत नाही का, त्या एवढी सगळी धडपड करते ते संसारात, बाजारात, खाण्यापिण्यात बचत करते ते, किंवा रानात कमी मजूर लावते ते. अहो हे तुमच्याच संसारासाठी करते ते त्या, आणि तुम्ही त्याच्यावरून चिडताय त्यांच्याशी. तुला बोलता बोलता बोलून गेली, पण एक गोष्ट लक्षात आली का, तुला रानातली माहिती सुद्धा नव्हती. आज शेतात तू चार मजूर घेऊन कामं करून घेती, म्हणजे त्यांनी रागाने बोलून का होईना तुला तयारच केले ना. अगं तुझ्यावर घराची, शेताची सगळी प्रॉपर्टी सांभाळायची जबाबदारी आहे, म्हणून तुला त्या तयार करते ती, आणि तू त्याचा राग मानून बसली वय. आणि जावई बापू पण काय बोलत नाही, याचा अर्थ असा नाही की त्यांचं तुझ्यावर प्रेम नाही आहे. अगं उलट तुला कौतुक वाटलं पाहिजे त्यांचं. आईचा आज्ञाधारक मुलगा आहे तू, आणि तुझे सासू सासरे जे करते ते ना, हे सगळं तुमच्या संसारासाठी करते ते. उधळपट्टी करायचं ठरवलं, आई आरामात जगायचं ठरवलं, तर त्यांचं कितीक राहिले, पुढं तुमचंच अवघड होऊन जाईल.
खरे होय तात्या, म्हणजे आज जे आम्ही जास्त विचार केला तर मग पुढचं आमचं भविष्य चांगलं होईल.
हा, आणि हे सगळं करतात ते ना तुमच्यासाठी करतात ते, तेव्हा त्यांच्यावर तू भांडून असं निघून येऊ नको. आता जेवण कर आणि मी सोडवायला येतो तुला, काय?
बरं, खरं तर बरं झालं तुम्ही माझे डोळे उघडून दिले.
हा, आणि आहे ना परत यायचं असेल तर ते घरच्यांना विचारून यायचं, असं रागाने भांडून निघून नाही यायचं.
माझ्या ठीक आहे,
बरं चला, जेवण करून घ्या आता आणि निघायची तयारी करा माघारी, काय?
बरं ठीक आहे, चला तुम्ही पण जेवण करायला.
चला.